We want justice! We want justice! We want justice! डॉक्टरों पे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। डॉक्टरों पे अत्याचार नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। डॉक्टरों पे अत्याचार नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
ऐकू नाही आली का माझ्यावरच्या संकटाची चाहूल? आई, तुला कळली नाही का? रक्षणाचं वचन तू विसरलंस का? तुझ्या फुलासारख्या ताईला त्या नराधमांनी ओरबडले रे दादा. असं नाही की मी सक्षम नव्हते. मी झुंज दिली, प्रयत्नांची शर्थ केली. आरोळांनी आणि किंकाळ्यांनी माझ्या रात्र ही भेदरून गेली. माझ्या आवाजाला घाबरले ते, आवाज माझा दाबून टाकला. अंगारासारखी नजर माझी त्या नराधमांना सहन झाली नाही. डोळ्यात माझ्या काच खोचली, शरीराची माझी लत्तरे केली. माझ्या जगण्याची भीती वाटली म्हणून माझी मान मोडली. शेवटचा तो श्वास घेतला, शरीराचा मी निरोप घेतला. छिन्न विछिन्न शरीर बघून आत्मा माझी थरारून गेली.